वर करा.
एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा, चारशे पासष्ट बॅलन्स होते.
हे अरे.
ऐका ना, ते एन्काउंटरसाठी.
कशासाठी?
एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू.
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं.
बर.
जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला का कुठे केलं?
आणि माझ्या माझी ड्युटी बघा तुम्ही, चार पाच कासल्यांनी पुरावा दाखवलाय. मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर.
बघा, तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला.
हजेरी तिथलीच आहे?
हा, तिथलीच हजेरी. माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आले. धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ दा- शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकत.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.